उत्तर मुंबई म्हणजे मुंबईतला उद्योग व्यावसायिकांचा परिसर. गोरेगाव ते दहिसर पसरलेल्या या ठाणेलगतच्या मतदारसंघात मुंबईचं फुफ्फुस मानवलं जाणारं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि कान्हेरी लेणी देखील आहेत. या मतदारसंघात भाजपाला मोठं समर्थन असल्याचं मानलं जातं.
उत्तर मुंबई मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. यावेळी पहिल्यांदाच भाजपानं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना मैदानात उतरवलं आहे. गोयल यांच्या उमेदवारीमुळे इथले विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी नाराज झाल्याची चर्चा काही काळ होती. मात्र त्यानंतर भाजपाच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र प्रचार सुरू केला. काँग्रेसनं इथून स्थानिक नेते भूषण पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भूषण पाटील यांनी आधी एकदा बोरिवली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या मतदारसंघात बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप, मालाड पश्चिम असे सहा मतदारसंघ येतात. मालाड पश्चिम हा काँग्रेसच्या ताब्यातील एक मतदारसंघ वगळता इतर सगळे मतदारसंघ भाजपा शिवसेनेकडे आहेत. त्यामुळे पक्षीय बलाबलातही भाजपा इथं भक्कम आहे. साधारण ऐंशीच्या दशकापासून हा मतदारसंघ भाजपाकडे आहे. भाजपाचा पक्का पारंपरिक मतदार मानला जाणारा मारवाडी गुजराती समाज या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे ती मतं कायम भाजपाच्या पारड्यात जातात. भाजपाचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांनी पाच वेळा या मतदारसंघातून भाजपाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर अभिनेता गोविंदानं काँग्रेसच्या तिकिटावर दोन हजार चार साली राम नाईक यांचा पराभव केला आणि त्यानंतरच्या म्हणजेच दोन हजार नऊ सालाच्या निवडणुकीतही काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी राम नाईक यांचा पराभव केला. दोन हजार चौदा साली भाजपानं इथून गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिली. त्यानंतर दोन वेळा गोपाळ शेट्टी भरघोस मताधिक्यानं निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसनं अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला शेट्टी यांच्या विरोधात उभं केलं होतं. मात्र शेट्टी पावणे पाच लाख मताधिक्य घेऊन निवडून आले. यावेळी केंद्रीय मंत्री पियुष गोयल रिंगणात असल्यानं भाजपासाठी ही प्रतिष्ठेची जागा ठरली आहे. गोयल विरुद्ध भूषण पाटील असा सामना एकतर्फीच होण्याची शक्यता आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि कन्हेरी लेण्या परिसरात होणारी अतिक्रमणं रोखण्यात आलेलं अपयश, बिबट्या आणि मानव संघर्ष, मालाड तसंच कांदिवली इथल्या दलदलीच्या प्रदेशात वाढलेल्या अवाढव्य झोपडपट्ट्यांचं पुनर्वसनाचं रखडलेलं काम, राष्ट्रीय उद्यानातून ठाण्याकडे जाणाऱ्या प्रस्तावित भुयारी मार्गाचं कामही अद्याप सुरू झालेलं नाही, हे सगळे प्रश्न या निवडणुकीत कायम आहेत. त्याशिवाय मीरा भाईंदर मेट्रो प्रकल्पाच्या बांधकामामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि एकूणच वाहतुकीच्या समस्या नागरिकांना भेडसावत आहेत.